हिवाळा सुरू झालेला आहे आणि बाजारामध्ये भरपूर प्रमाणात स्वस्त अशी मेथीसुद्धा मिळायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे मेथीपासनं सर्वांना आवडेल असा खमंग आणि कुरकुरीत पदार्थ तर व्हायलाच पाहिजे. त्यामुळे भरपूर प्रमाणात मेथी वापरून बाहेरून मस्त कुरकुरीत आणि खमंग असे methiche vade आज आपण बनवणार आहोत. मेथीचे हे वडे बघून तुमच्या तोंडाला पाणी नक्कीच सुटलं असणार. अजिबातच मेथी न खाणाऱ्या लोकांना सुद्धा असे methiche vade बनवून दिले तर अगदी मनापासून आणि आवडीने खातील आणि रोज करायला सुद्धा सांगतील. एवढे जबरदस्त हे आपले methiche vade बनवून तयार होतात. आणि महत्त्वाचं म्हणजे वडे तळून जरी बनवलेले असले तरी सुद्धा अजिबात तेलकट होत नाहीत. त्यामुळे या हिवाळ्यामध्ये मी म्हणते म्हणून एकदा तरी मेथीचे असे हे वडे बनवून बघा, तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग methiche vade बनवायला सुरुवात करूया. वडे बनवण्यासाठी संपूर्ण मेथीची एक गड्डी मी निवडून घेतलेली आहे आणि पाण्याने स्वच्छ धुवून फॅनखाली थोडीशी सुकवून घेतलेली आहे. वडे बनवण्यासाठी मेथी ही भरपूर प्रमाणात लागते. मेथी घेताना शक्यतो ताजी मेथी घ्यायची. एखाद्या वेळेस मेथी ही कडू लागते तर अशी कडू मेथी ही वडे बनवण्यासाठी वापरायची नाही. मेथीमध्ये जर कडवटपणा असेल तर तो कडवटपणा वड्यामध्ये सुद्धा उतरतो, त्यामुळे असे वडे खायला फारसे चांगले लागत नाहीत. आता ही निवडलेली आणि स्वच्छ धुवून घेतलेली मेथी आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. मेथीचे हे वडे बनवण्यासाठी तुम्ही मेथी जेवढी जास्त वापरा तेवढेच वडे मस्त कुरकुरीत आणि खमंग बनतात. इथे माझी पूर्ण मेथी बारीक अशी चिरून झालेली आहे. आता ही बारीक चिरलेली मेथी एखाद्या ताटामध्ये किंवा एखाद्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायची. आता ही बारीक चिरलेली मेथी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ आणि या वड्यांसाठी मस्त असं एक वाटण बनवून घेऊ. वाटण बनवण्यासाठी इथे मी मिक्सरचं एक छोटं भांडं घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये पाच ते सहा लसूण पाकळ्या घ्यायच्या, नंतर एक हिरवी मिरची टाकायची किंवा तिखट तुम्हाला किती हवं त्यानुसार हिरव्या मिरचीचं प्रमाण वाढवू सुद्धा शकता. एक आल्याचा मोठा तुकडा टाकायचा आणि नंतर भरपूर अशी कोथिंबीर सुद्धा यामध्ये टाकायची आहे. आता झाकण लावून आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचं मस्त बारीक असं वाटण करून घ्यायचं. फक्त वाटण करताना यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही. अजिबातच पाण्याचा वापर न करता मिक्सरला हिरवी मिरची, कोथिंबीर आणि अद्रक लसूणचं मस्त बारीक असं वाटण बनवून तयार झालेलं आहे. आता हे पूर्ण वाटण आपल्याला मगाशी बारीक चिरून घेतलेल्या मेथीमध्ये टाकून घ्यायचं आहे. हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा वाटण आपलं टाकून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला पातीचा कांदा टाकायचा आहे. इथे मी दोन पातीचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, पण पातीच्या कांद्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करून घेऊ शकता. पातीच्या कांद्यासोबतच मी रोजच्या वापरातील कांदा सुद्धा थोडासा घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचा हा बारीक चिरलेला कांदा आहे. हा टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तुम्ही टाकू शकता. नंतर यामध्ये पाव चमचा हळद टाकायची आहे. वड्यांना रंग छान येण्यासाठी इथे मी अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे. ही नाही टाकली तरी सुद्धा चालेल.
नंतर अर्धा चमचा कुठलाही गरम मसाला टाकायचा, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा यामध्ये धने पावडर सुद्धा टाकायची आहे. वडे मस्त चटपटीत होण्यासाठी अर्धा चमचा चाट मसाला टाकायचा. तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर टाकू शकता किंवा एक चमचा लिंबाचा रस टाकला तरी सुद्धा चालेल. नंतर अर्धा चमचा जिरे टाकायचं. नंतर यामध्ये पाव चमचा ओवा टाकायचा आहे. ओवा टाकल्यामुळे वडे मस्त खमंग होतातच, सोबतच ते पचायला सुद्धा थोडेसे हलके होतात. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोन छोटे चमचे भरून यामध्ये आपल्याला पांढरे तीळ टाकायचे आहेत. तुमच्याकडे एखादा मसाला नसेल तर चालेल, पण पांढरे तीळ आवर्जून टाका, यामुळे वडे खूप चविष्ट बनतात आणि हिवाळ्यामध्ये पांढरे तीळ खाणं कधी पण चांगलंच. नंतर इथे मी अर्धी वाटी कांदे पोह्याचे पोहे घेतलेले आहेत. याला दगडी पोहे सुद्धा म्हणतात किंवा याऐवजी तुम्ही पातळ पोहे सुद्धा घेऊ शकता. आता या पोह्यांमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पोहे स्वच्छ धुवून झाल्यानंतर उरलेलं हे पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे. पोहे धुतल्यानंतर सर्व पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता परत यावरती थोडंसं पाणी टाकायचं. यामध्ये पाणी थोडंसं जास्त झालं तरी सुद्धा चालेल. हे पोहे आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. फक्त तीन ते चार मिनिटांमध्ये पोहे छान मऊसूद भिजले जातात. आता हे छान मऊसूद भिजलेले पोहे हाताने छान कुचकरून घ्यायचे आणि मेथीमध्ये संपूर्ण टाकून द्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर पोहे असे भिजवून न टाकता पोह्यांची पावडर बनवून सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता किंवा दोन ते तीन मोठे चमचे तांदळाचं पीठ सुद्धा यामध्ये तुम्ही वापरू शकता. पोहे किंवा तांदळाचं पीठ वापरलेलं असल्यामुळे वडे मस्त कुरकुरीत होतात. मिश्रणाला छान बाइंडिंग येण्यासाठी यामध्ये आपल्याला तीन मोठे चमचे भरून बेसन पीठ टाकायचं आहे. या मिश्रणामध्ये आपलं मीठ टाकायचं राहिलं होतं तर चवीपुरतं किंवा अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे आणि सर्व साहित्य छान एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य छान एकजीव करून आपल्याला याचा एक घट्टसर गोळा भिजवून घ्यायचा आहे. फक्त भिजवत असताना यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. मेथी बारीक चिरलेली असल्यामुळे मेथी बऱ्यापैकी पाणी सोडते, तर मेथीने सोडलेल्या पाण्यामध्येच हे मिश्रण छान भिजवून होते. तीन चमचे बेसन पिठामध्ये हे मिश्रण मला थोडंसं सैलसर वाटत असल्यामुळे परत दोन चमचे बेसन पीठ मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि घट्टसर असा हा गोळा भिजवून घेतलेला आहे. हा गोळा किंवा ही कणिक खूप जास्त घट्टसर सुद्धा भिजवायची नाही, तर हलकंसं मऊच ठेवायचं आहे. वड्यांचं हे मिश्रण भिजवत असताना हाताला खूप जास्त चिकटतं, तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि याचा एक असा लंबसर गोळा बनवून घ्यायचा. आता लगेचच आपण वडे बनवायला सुरुवात करू. याला मुरवत वगैरे ठेवायची गरज नाही. वडे बनवण्यासाठी वड्याचं थोडंसं मिश्रण घ्यायचं किंवा तुम्हाला ज्या साईजचे वडे बनवायचे आहेत तेवढं मिश्रण घ्यायचं आणि त्याला छान गोल गरगरीत आकार द्यायचा आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वडे थापून घ्यायचे. फक्त वडे थापत असताना खूप जास्त जाड ठेवायचे नाही, तर हलकेसे पातळच ठेवायचे, म्हणजे ते व्यवस्थित आतपर्यंत तळले जातात आणि छान कुरकुरीत सुद्धा होतात. इथे तुम्ही या वड्यांची जाडी बघू शकता, खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त जाड सुद्धा नाहीत. वडे बनवत असताना मिश्रण हाताला थोडंसं चिकटू शकतं, त्यामुळे हाताला तेल लावून घ्यायचं. आता बनवलेले सर्व वडे आपण तळून घेऊ. तर तळण्यासाठी कढईमध्ये तेल मी मध्यम आचेवरती गरम करून घेतलेलं आहे.
सुरुवातीला एकच वडा मी तेलामध्ये सोडलेला आहे, कारण वड्यांचं मिश्रण भिजवत असताना त्यामध्ये बेसन पिठाचा कमीत कमी वापर केलेला आहे आणि मेथीचा जास्त वापर केलेला आहे. तर अशा वेळेस वडे तेलामध्ये विरघळू शकतात किंवा तेल जास्त पिऊ शकतात. त्यामुळे सुरुवातीला एक वडा तेलामध्ये तळून बघायचा, तो व्यवस्थित तळला गेला तर समजून जायचं की वड्यांचं मिश्रण परफेक्ट झालेलं आहे. एक एक करून तेलामध्ये वडे मी पाच ते सहा तळण्यासाठी सोडलेले आहेत. हे वडे आपल्याला मध्यम आचेवरती छान तांबूस रंग येईपर्यंत आणि वरच्या बाजूने मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. वडे तळत असताना गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची, कमी ठेवली तर वडे तेलकट होऊ शकतात आणि मोठ्या आचेवरती ते आतपर्यंत व्यवस्थित तळले जाणार नाहीत आणि कुरकुरीत सुद्धा होणार नाहीत. तेलाचं तापमान हे परफेक्ट असेल तर वडे अजिबात तेलकट होत नाहीत. वड्यांचा एक घाणा तळण्यासाठी कमीत कमी आठ ते दहा मिनिट लागतात. वेळ थोडासा जास्त लागतो पण वडे मस्त तळले जातात आणि मस्त कुरकुरीत सुद्धा होतात. छान तांबूस रंगावरती आपले वडे तळून झालेले आहेत. आता याला तेलामधून बाहेर काढून घेऊ. तेलामधून बाहेर काढत असताना सर्व तेल नितळून घ्यायचं आणि एखाद्या जाळीवरती हे वडे काढून घ्यायचे, म्हणजे ते खूप वेळ कुरकुरीत राहतात आणि लवकर मऊ सुद्धा पडत नाहीत. उरलेले वडे सुद्धा मी तळून घेते. वडे तळत असताना तेल व्यवस्थित तापलेलं हवं तरच ते मस्त कुरकुरीत होतात आणि अजिबात तेलकट होत नाहीत. इथे माझे संपूर्ण वडे तळून झालेले आहेत. मेथीच्या एका गड्डीमध्ये पूर्ण बारा वडे माझे बनवून तयार झालेले आहेत. हे methiche vade असल्यामुळे याला मेथी भरपूर लागते, पण वडे खूप जास्त खमंग आणि कुरकुरीत चविष्ट बनतात. वड्यांचा रंग तुम्ही बघू शकता, खूप जास्त जबरदस्त आलेला आहे आणि आवाज सुद्धा तुम्ही ऐकू शकता, मस्त कुरकुरीत असे हे वडे झालेले आहेत. या हिवाळ्यामध्ये एकदा तरी हे खमंग कुरकुरीत असे वडे बनवून बघा आणि तुम्हाला मी बनवलेले हे methiche vade कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. methiche vade जरा देखील आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.